लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, झोपण्यापूर्वी कलाने अद्वैतला सांगितलेलं असतं, मंगळागौरीचं सामान स्टोअर रूममध्ये आहे, ते एकदा व्यवस्थित आहे की नाही हे झोपण्यापूर्वी प्लीज चेक कर. त्याप्रमाणे अद्वैत आता मंगळागौरीच्या पूजेचे साहित्य व्यवस्थित आहे ना हे पाहण्यासाठी येतो, तर त्याला समजतं की तिथे असणाऱ्या पंत्या, कलाच्या बॅगमधील पंत्या आता तुटलेल्या असतात आणि त्या अद्वैतच्या अगोदरच नैनाने येऊन फोडून तोडून गेलेली असते. कलासुद्धा अद्वैतच्या मागे येते आणि दोघंही पाहतात तर काय, आता पूजा कशी होणार हा प्रश्न त्यांना पडतो. अद्वैत म्हणतो, घाबरू नकोस, आपण नवीन पंत्या बनवूयात, जा सामान घेऊन ये. आता कला माती वगैरे सर्व काही पाणी घेऊन येते आणि छान अशा दोघांच्या हाताने बसून ते पंत्या बनवू लागतात आणि पुढे येणारे कलाचे केससुद्धा अद्वैत पंत्या बनवत बनवत असताना बाजूला सारून तिच्यावरती असणारं प्रेम व्यक्त करतो आणि कला आणि अद्वैत अशा पद्धतीने पुन्हा एकदा संकटावर.